रक्षाबंधनाच्या औचित्य साधून दिपराज फाउंडेशनच्या वतीने शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप व रक्षाबंधन साजरा. भिवंडी तालुका पालीवली गावातील समाज हॉलमध्ये दिनांक अठरा ऑगस्ट रविवार रोजी दिपराज फाउंडेशनच्या वतीने रक्षाबंधनाच्या औचित्य साधून दत्तक घेतलेल्या शालेय विद्यार्थ्यांना तसेच चांगल्या टक्केवारी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सत्कार व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आला. यावेळी दिपराज फाउंडेशनचे अध्यक्ष व संस्थापक विनायक वकारे, कंचना वकारे, सपना मॅडम, पालीवली जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रकाश भोईर सर, दिपराज फाउंडेशनचे सचिव मनोहर भोईर, सदस्य मनोज पाटील, पत्रकार राजेंद्र पाटील, श्रीनिवास सिरमल्ले तसेच पालीवली गावचे ग्रामस्थ, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दिपराज फाउंडेशनतर्फे ग्रामीण भागामध्ये आमचा दिपराज फाउंडेशनचा हे आहे तो इथले चाळीस मुलं ग्रामीण भागातून आम्ही आज दत्तक घेतलेले आहेत. त्याच्या दत्तकाच्या मुद्द्यामध्ये आमचा एक मुद्दा आहे की ही मुलं जास्तीत जास्त I S, I P S, M P S, U P S आणि जशी जशी त्यांच्याकडे हे असेल, शारीरिक यष्टी असेल तसे चांगले पोलीस अधिकारी व्हावात ही आमची अपेक्षा आहे. आणि इथला ग्रामीण भाग म्हणजे असणाऱ्या काही गोष्टींची कमतरता आहे, ती कमतरता त्या मुलांचा आर्थिक बाजूचा प्रश्न, त्यांना दर्शन देणे, त्यांना व्यवस्थित समजावून सांगणे, त्यांना शिक्षणामध्ये कोणकोणते मुद्दे असतात ते समजून त्यांना शिक्षणामध्ये फायदे असणारे आणि त्या शिक्षणाचा फायद्याचा जास्तीत जास्त मोठा परिवार मोठा व्हावा असे आमच्या दिपराज फाउंडेशनची इच्छा आहे, ती पुरी होईल हीच आम्ही अपेक्षा मानतो.
पुढे दिपराज फाउंडेशन वतीने पुढे अजून काय काय करणार आहे?
दिपराज फाउंडेशनकडनं आम्हाला आता इथे ग्रामीण भागातल्या बऱ्याच काही गरीब लोक आहेत, काही इथे आदिवासी पट्टा आहे, त्या आदिवासी पट्ट्यामध्ये काही त्यांना शहरापर्यंत जाण्याचा मुद्दे आहेत ते कमी आहेत. त्याच्यानंतर इथे जास्तीत जास्त त्यांना काही याचे प्रश्न आहेत, जे छोटे छोटे कोर्स वगैरे देणार आहोत आम्ही, त्या कोर्समधून त्यांना कसे आर्थिक बाजू त्यांची चांगली होईल हा मुद्दा आमचा ठरलेला आहे.
प्रार्थना महेंद्र मडवी. मी टेंभिवली गावाची महेंद्र गोपीनाथ मडवी यांची मुलगी. आता नुकत्याच दहावी झालेल्या दहावीची बोर्डाची झालेली परीक्षेत मला नव्वद टक्के मिळाले आणि त्यातून नव्वद टक्के मिळाले म्हणून मला हा संविधान एवढा मोठा मान मिळाला. तुम्हालाही पुढे असं मिळेल जर तुम्ही सुद्धा मेहनत केली तर.
आज या ठिकाणी दिपराज फाउंडेशनच्या माध्यमातून तुला हा संविधानात दिलेला आहे. दिपराज फाउंडेशन अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. या दिपराज फाउंडेशनबद्दल काय म्हणशील?
खूप चांगली गोष्ट आहे, एवढ्या मुलांना दत्तक घेतलं आहे, त्यांचं शिक्षण, सायन्स, त्यांचं दहावीपर्यंत शिक्षण, त्याच्या पुढचं शिक्षण, तर या मुलांनी मोठं होऊन doctor, I A S, I P S, C A हे सगळं करावं आणि देशाचं नाव मोठं करावं.
पुढे जाणार आहे.
अभ्यास करण्यासाठी सर्वात प्रथम तर मोबाईलला अवॉइड करणे.
बरोबर.
मोबाईल दूर ठेवणे. हां.
दुसरी गोष्ट, अभ्यास करताना जर जास्त वेळ अभ्यास करायचा असेल तर मधीन मधीन पाच मिनिटाचा ब्रेक घ्यावा. जमान तुम्हाला जर सात आठ तास अभ्यास करायचा असेल तर त्यातून मधील तीस मिनिटात किंवा पन्नास मिनिटात पाच दहा मिनिटाचा ब्रेक घ्यावा. यातून कॉन्सन्ट्रेशन जास्त वाढतं.